विवेक आहे नक्कीच. आणि म्हणून ज्या ठिकाणी विवेक आहे त्या ठिकाणी ओरिजिनल दुष्टपणाकडे बघण्याचा सुद्धा त्यांच्या चष्म्यातून त्यांना विवेक दिसते. दुष्ट माणूस सुद्धा त्यांना दुष्टपणा तितक्या बाजूला काढण्याचा संत प्रयत्न आमचा करतात. आणि म्हणून आम्ही संतांच्या सज्जनाच्या संगतीत जावं. खूप मोठा विषय आहे. आम्ही गिरी हा सप्ताहभर जरी सज्जनाच्या संगतीमध्ये बसलो, सज्जनाचं वर्णन केलं, चार वेद सहा शास्त्र 18 पुराणाने संतांचं वर्णन केलं, महाराज जमलं नाही त्यांना सुद्धा इतका महिमा. देवते संत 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 देव आहेत आणि देवही संत आहेत. कुणाचंही वर्णन केला करा, साखर सर्वांगी गोड, अवघी सर्वांगी गोड साखर त्या ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे. आणि म्हणून संतांच्या संगतीत जाण्यासाठी नारायण बाबाच्या या पुण्यतिथीच्या सोहळ्यानं निमित्तानं आपण या कार्याची सुरुवात केली. आणि मग माणसाचा जन्म आम्हाला मिळालाय, हे सगळं पुण्य माणसाच्या जन्मानच करता येते, इतर नाही. चार खाणीमध्ये पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मही यतत् सर्व पुनर्लभ्यम न शरीरम पुन्हा पुन्हा. सुभाषितकार म्हणतो पुनर्वित्तम, एकदा खर्च केलेला पैसा आम्हाला हे मेहनत करून पुढचे पैसे कमविता येतात. पुनर्मित्रम, एक आमचा चांगला मित्र आमच्यापासून समजा दूर गेला तर त्याच्याही पेक्षा सद्गुणी मित्र आम्हाला त्याच्याहून चांगला जोडता येते. पुनर्भार्या, कर्मधर्म संयोगानं आमची अर्धांगी आमच्या अर्ध्यातच आयुष्यात टपकली तर समाजमान्य दुसरीही करता येते. जगाच्या बाजारपेठेमध्ये सगळ्या गोष्टी पुन्हा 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 करता येतात, पण एकदा का नरदेह हातचा निघून गेला महाराज, पुन्हा नाही नाही नाही. आणि मग मिळायचंच असेल तर त्याची कारणं खूप शास्त्रानं सांगितलेले आहेत. पाप पुण्य समान समी, वासनेच्या संगे जन्म घेणे लागे, बरेच कारणं सांगितले. आणि म्हणून जोपर्यंत आमच्या ताब्यामध्ये हा नरदेह आहे तोपर्यंतच आम्हाला हे सर्व काही होते. नरदेह शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे घुसले, शरीरे साध्य होय केले, शरीरे साधने परब्रह्म. या शरीरानं आम्हाला परब्रह्माची साध्यता करता येते. इतका पावर या शरीरामध्ये, जितकं पॉवरफुल आहे की नाही तितकंच आम्हाला खड्ड्यात नेऊन घालणार सुद्धा. त्यागावे ना भोगावे म्हणजे माणूस, याचा त्याग जर केला तर मोक्ष सुखाला नागवणार आहोत, आणि भोगतच राहिलं चांगलं मिळालंय म्हणून आमचा हातचंही जाते आणि पदरचंही जाते. त्याच्यामुळे त्यागावे ना भोगावे, मध्यभागी विभागावे. दुर्गंधीयुक्त आहे म्हणून शरीर दुःखाचे भांडार.
हे दुःखाचं भांडार आहे. शरीर हे पापाचं कोठार आहे महाराज. याच्यानं दुर्गंधीला अधोगतीला सुद्धा हे आपल्याला नेते आणि याच्यानंच आपल्याला परब्रह्माची साध्यता करता येते. नेमकं काय करायचं याचं स्वातंत्र्य मात्र आपल्याला स्वतःला दिलेलं आहे. 12 महिन्यातले 7 दिवस काढून जर मंदिराकडे आला तर 12 महिन्यात झालेले पाप धुवून निघतील. तेही प्रदर्शन म्हणून नाही, घडावं आपल्या हातानं काही म्हणून आला तर. आणि म्हणून ह्या नरदेहानं आपल्याला करता येते. शरीर आपलं सत्कारणी लागावं. आणि आजचा हा सुंदर दिवस आपण मंगलाचरणाचा दिवस आहे. खूप मोठा बोलण्यासारखा विषय आहे, पण तुकोबारायचं आम्ही सुरुवातीला जे मंगलाचरण केलं, मंगलाचरणाचा आजचा दिवस आहे. मंगलाचरण म्हणजे काय, मंगलाचरणाचे नेमके प्रकार किती आणि मंगलाचरणाचे प्रयोजन काय आणि मंगलाचरण कधी करावं. आता मंगलाचरण करीत असताना चांगल्या कामाची सुरुवात करीत असताना कार्यामध्ये विघ्न येऊ नये म्हणून मंगलाचरण करावं. आणि एखादी म्हणलं आम्हाला विघ्नाची भीतीच नाही, आमच्या कार्याला 100% विघ्न येणारच नाही असा जर म्हणला तर शुभ कार्याला ए लेकरू बोलू नका, विघ्न विनाशाय, आलेले विघ्न दूर जावं म्हणून मंगलाचरण करतात. एखादी म्हणला आम्हाला विघ्नाची भीती नाही तर शिष्य शिक्षा ही. पंढरी महाराजाकडे बघून जर आम्ही आचरण करू लागलो, महाराज जर नीट वागना गेले, आम्ही नीट कसा वागाल? गरज आम्हाला विघ्नाची भीती नाही, विघ्न येऊ नये म्हणून मंगलाचरण करायचं राहते. आणि जरी विघ्न येत नसतील तर पाठीमागल्या लोकांना यायचं बघून मंगलाचरण करावं म्हणूनही करावं लागतं. आणि तिसरं कारण आहे, ह्या दोन गोष्टीची जरी गरज पडली नाही तरी मागल्या श्रेष्ठांनी केले म्हणून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपणही मंगलाचरण करायचं आहे. आणि म्हणून सिद्धांत कौमुदी नावाच्या ग्रंथामध्ये एक बाल मनोरमाना च्या कवीनं टीकाकारांना एक टीका केलेली आहे महाराज. त्यामध्ये एक सुंदर असं प्रमाण आहे, मंगल आदिनी मंगल अंतानी आणि मंगल मध्यानी शास्त्रानी प्रथमती, असा एक श्लोक लिहिला आहे. शास्त्र काय सांगते? मंगल आदिनी, मंगलाचरण सुरुवातीलाही करावं सुरुवातीला करायला जमलं नाही किंवा करायचं नसेल तर शेवटला तरी करावं, आणि शेवटी नसेल तर कार्यक्रमाचा मध्य साधून तरी करावं, पण मंगलाचरण करावं यावर शास्त्राने भर दिलाय. आणि म्हणून मंगलाचरणाचे प्रकार सांगितले. पहिला प्रकार आहे महाराज वस्तू निर्देश रूप मंगलाचरण. आता ते किती नमुन्याचं आहे, ते किती प्रकारानं करतात. पहिला प्रकार वस्तू निर्देश रूप मंगल, दुसरा आहे आशीर्वाद रूप मंगल, आशीर्वाद नमस्कार रूप मंगलाचरण दुसरं, आणि तिसरा आहे आशीर्वाद रूप मंगलाचरण. नमस्कार, आशीर्वाद आणि वस्तू निर्देश रूप. वस्तू निर्देश रूपामध्ये या नमस्कार रूपामध्ये सुद्धा दोन प्रकार पडतात. एक सगुण वस्तू निर्देश रूप मंगल आहे आणि दुसरं निर्गुण वस्तू रूप मंगल आहे. अशा प्रकारे मंगल आदीनी, अंतानी आणि मध्यानी केव्हाही करावं. आणि म्हणूनच नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा सुरुवातीला आपण केलं, नमस्कार रूप मंगल केलं, आणि म्हणून मंगल करावं. आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये किंवा आजच्या या उशीर झालेल्या सत्रामध्ये आजची पहिली दिवसाची सुरुवात आहे. आज सुंदर असं भगवंताचं पुढे वर्णन आहे. आजची ही मंगलाचरणाची सेवा आणि मंगलाचरणाचा दिवस आज या ठिकाणी आहे. भगवंताला नमन आपण सुरुवातीला केलेलं आहे आणि भगवंताचं नमन भगवंताला स्वीकारावं अशी ईश्वरचरणी भगवंताच्या संताच्या साधूच्या आपण करू. आणि पंढरीनाथ बाबाचा आदेश होता की एक 5 वाजेपर्यंत चलवा, तर उद्यापासून आपण सुंदर अशी कथा या ठिकाणी राहिलेला विषय तुकोबारायचा, जवळपास आपला 70% तुकोबारायचा विषय महाराज संपलाय. अद्भुत याच्यातल्या काही अपवादात्मक चांगल्या कथा. आता कथेचा सिद्धांतही काही काही खूप सुंदर आहे. आता माझ्यासारख्या अल्पबुद्धीला जर खूप सुंदर वाटते तर तुमच्यासारख्याला किती ते सुंदर असेल. काही अपवादात्मक तुळक या ठिकाणी तुकोबारायाच्या चरित्रातल्या कथा बघू आपण आणि काही संत चरित्र जसं जसं मला जमतंय ते काही भागवतातल्या एक दोन आपण कथेचं वर्णन करू, जेणेकरून 7 दिवस भगवंताचं चिंतन करण्याचा प्रयत्न करू. प्रयत्न करण्यासाठी अतिशय सुंदर यावर्षी आपल्याला <clears throat> सात वैभव महाराजाचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो, तो तिघांचाही मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आज संध्याकाळी हरिभक्तीपरायण प्रताप महाराज नटुरे यांचं सुंदर कीर्तन आहे. सर्वांनी आज तुम्ही आलात, उद्या तीनही कलाकारांना किंवा आमच्या साथीदारांना विनंती करतो, 3 वाजता कथा चालू होईल आणि ती 6 वाजता शक्यतोवर आपण 6 पर्यंत कथा चालवील. 3 ते 6 असा कथेची वेळ राहील. त्याच्यामुळे 3 वाजता तुम्हाला महाराज फोन करायची गरज आम्हाला पडणार नाही, कारण 2 वर्ष तुम्ही आम्हाला काही फोन करू दिला नाही. वेळेची मर्यादा लक्षात ठेवा आणि डुम्मा तर मारूच नका. त्याच्यामुळं एवढी मी तसदी आपल्याकडून घेतो, 7 दिवसाचा त्रास देतो, कारण सीमाचा वाटा तुमचा आहे. गोड असा प्रपंच आम्हाला परमार्थ या ठिकाणी तुमच्या आमच्या गंगाधर महाराजाच्या कंठातून, विश्वा महाराजाच्या कंठातून आणि बोटातून आणि तुमच्या मनगटातून कसा परमार्थ उभा करता येईल याचा कसोटीने आपण प्रयत्न करसाल अशी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि आजचा हा मंगलाचरणाचा विषय या ठिकाणी संपवून आजची झालेली सेवा उद्यापासून आपण सविस्तर अशा कथेला बघण्याचा प्रयत्न करू. सर्वांनी रोज वेळेवर येत जा. मी तुमच्यातला जा, तुम्हाला एका दिवस आपला समजून आपल्या भाषेत काही बोललं तर कोणाच्या मनाला लागू नये, कोणाला लागावं असा बोलण्याचा माझा इथून भावही राहत नाही किंवा कोणाला उद्देशून काही सांगावं किंवा बोलावं असा माझा भाव नसतो. मी तुमच्यातलाच एक आहे. बोलता बोलता एका दिवस जरी मनाला टोचलं किंवा शब्द वाकडा गेला तर उदार अंतकरणानं तुम्ही मला माफ करसाल अशी वैयक्तिक मी माझ्या वतीने विनंती करतो. आणि का बालक बोबडा बोली का वाकुडा विचुकी पाहुली, चोज करून माऊली रिजवी जेवी, या न्यायानं तुम्ही आम्हाला समजून घेसाल आणि असाच 7 दिवस कथेचा लाभ घेसाल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि याच ठिकाणी झालेली सेवा भगवान हनुमंतरायाच्या चरणी, भगवान जगद्गुरु दत्तप्रभूच्या चरणी, भगवान पांडुरंगाच्या चरणी, सद्गुरु नारायण बाबाच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम.
कृपाळू सजन तुम्ही संत जन, कृपाळू सजन तुम्ही संत जन, कृपाळू सजन तुम्ही संत जन, कृपाळू सजन तुम्ही संत ज्ञान. एवढं तुमचे, एवढं तुमचे आठवण तुम्ही द्यावे पांडुरंगा, जीव माझी सांगा फुलाची.
द्यावी पांडुरंगा आठवण तुम्ही, द्यावी पांडुरंगा आठवण तुम्ही, द्यावी पांडुरंगा.
तुका म्हणे तुम्ही निर्विघ्नवरी, तुका आश्रम.